सध्याचं चालू वर्ष म्हणजे दोन हजार चोवीस हे निवडणुकांचं वर्ष आहे आणि आता लोकसभा निवडणुका येऊ घातल्यात. या लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीनं भाजपाचं मिशन लोटस सुरू झालंय, कारण काँग्रेसमधून आलेल्या आणि राज्याचे दोनदा मुख्यमंत्री राहिलेल्या अशोक चव्हाणांना भाजपानं राज्यसभेची उमेदवारी दिली आहे. त्यामुळे भाजपातले निष्ठावंत मात्र पदांपासून दुरावलेले दिसतायत आणि यावरूनच भाजप प्रदेश उपाध्यक्ष माधव भांडारी यांच्या मुलानं भाजपालाच घरचा आहेर दिलाय. पंतप्रधान मोदींसोबतचा त्यांच्या वडिलांचा फोटो त्यांनी ट्विट केलाय आणि त्यात वडिलांच्या निस्वार्थी स्वभावाचा, त्यांच्या सामाजिक कार्याचा आणि मागील पन्नास वर्षांपासून संघटनेत केलेल्या कामाचा त्यांनी उल्लेख केलाय. यावेळी त्यांनी नेहमी स्वतःपेक्षा पक्ष आणि जनतेला आपल्या वडिलांनी महत्त्व दिलं असं म्हटलंय. याशिवाय पक्षानं राजकीय वर्तुळात त्यांना मानाचं स्थान दिलंय, पण त्यांना पद दिलेलं नाहीये. असं असलं तरी राज्यात भाजपचे असे काही नेते आहेत ज्यांना पक्षाकडून काहीही मिळालेलं नाहीये आणि त्यातलेच आपले वडीलही एक असल्याची खंत चिन्मय भांडारींनी आपल्या ट्विटमध्ये मांडली आहे. चिन्मय भांडारींनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलंय, ही माझी अत्यंत वैयक्तिक पोस्ट आहे आणि माझे वैयक्तिक विचार आहेत. अनेकांना माहितीही नसेल मी भाजप प्रदेश उपाध्यक्ष माधव भांडारींचा मुलगा आहे. मला आज माझ्या वडिलांबद्दल लिहावंसं वाटतंय. माझ्या वडिलांनी एकोणीसशे पंच्याहत्तर साली जनसंघ आणि आताच्या भारतीय जनता पक्षात प्रवेश केला होता. त्यानंतर पाचच वर्षात जनसंघाचं रूपांतर आणि नामांतर भारतीय जनता पक्षात एकोणीसशे ऐंशी साली झालं. आता ज्या गोष्टीला जवळपास पन्नास वर्ष उलटली आहेत. माझ्या वडिलांना अनेक जण भाजपाचे एक आक्रमक प्रवक्ते म्हणून ओळखतात, ज्यांनी दोन हजार आठ ते दोन हजार चौदा या यू पी ए सरकारच्या विरोधात जनतेच्या संतापाचा प्रमुख आवाज ते बनले होते. पण ते याहूनही खूप काही आहेत आणि त्यांनी याहूनही खूप काही केलंय. या पन्नास वर्षांच्या काळात संघटनेला राज्याच्या कानाकोपऱ्यात पोहोचवण्यात त्यांनी विविध प्रकारच्या भूमिका बजावल्या आहेत. त्यांनी हजारो लोकांना, शेकडो गावांना मदत केली आहे. त्यांच्यामुळे लाखो जणांवर सकारात्मक प्रभाव पडलाय. सत्तेच्या गैरवापराविरोधात आणि सामान्य लोकांचे प्रश्न सर्वांसमोर मांडण्यात ते कायम आघाडीवर असतात. पक्षाची धोरणं ठरवण्यात त्यांचा मोलाचा वाटा आहे आणि दोन हजार चौदा नंतर पक्षासमोर आणि सरकारसमोर आलेल्या संकटातून मार्ग काढण्यासाठी त्यांची मोठी मदतही झाली आहे. हे सर्व करत असताना त्यांनी आपल्या कामाचा कधीही गवगवा केला नाही, आपल्या पदाचा त्यांनी कधीही गैरवापर केला नाही आणि वैयक्तिक लाभ तर घेतलाच नाही. त्यांनी कायम पक्षाला आणि जनतेला स्वतःपेक्षा अधिक प्राधान्य दिलं. त्यामुळेच राज्यातील हे एक आदरणीय राजकीय व्यक्ती बनले. असे असतानाही आपल्या कामाचे फळ न मिळालेल्या मोजक्या नेत्यांमध्ये त्यांचा समावेश होतो. मला आठवतं तसं किमान बारा वेळा तरी त्यांचं नाव विधानसभेसाठी किंवा राज्यसभेसाठी संभाव्य उमेदवार म्हणून चर्चेत होतं आणि बाराही वेळा त्यांना संधी मिळाली नाही. माझा नेतृत्वावर आक्षेप नाही, कारण माझ्या वडिलांप्रमाणेच माझाही त्या नेतृत्वावर विश्वास आहे, पण तरीही आशा आणि दुःख व्यक्त करण्याची ही माझी जागा आहे.
माझ्या वडिलांनी जाहीरपणे कधीही नाराजी व्यक्त केली नाही. ज्या पक्षाच्या उभारणीसाठी त्यांनी त्यांचं आयुष्य खर्च केलं त्या पक्षाला त्यांनी दुखावण्याचा कधी प्रयत्नही केला नाही. पक्षासाठी काम करणं त्यांनी कधीही थांबवलं नाही. उलट अनेकदा संधी मिळालेले नेते केवळ एकदा नाव वगळले म्हणून अन्याय झाल्याची ओरड करताना आपण पाहिलेत. मला माझ्या वडिलांच्या कामाचा प्रचंड अभिमान वाटतो. आता हा अखेरचा टप्पा आहे. ज्या व्यक्तीची खरोखरीच पात्रता आहे त्याला योग्य ते फळ मिळेल अशी मला आशा आहे. इतरही अनेक निस्वार्थीपणे काम करणारे लोक आहेत, त्यांच्याबद्दलही मला असंच वाटतं. मी अनेक वर्षांपासून वडिलांना काम करताना पाहते, त्यामुळेच आज व्यक्त व्हावेसे वाटले. कोणताही अपेक्षाभंग माझ्या वडिलांना धक्का देऊ शकत नाही हे मला माहिती आहे. ते यापुढेही देशासाठी पक्षासाठी काम करतच राहतील याची मला खात्री आहे, असंही चिन्मय भांडारींनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलंय. त्यामुळे चिन्मय भांडारींनी त्यांच्या पोस्टमधून मांडलेल्या विचारांचा भाजप श्रेष्ठी कसा विचार करतात आणि माधव भांडारींना येत्या काळात न्याय देण्याचा प्रयत्न होतो का हे पाहणं महत्त्वाचं असेल. आपल्याला याविषयी काय वाटतंय, आपली मतं कमेंट करून नक्की सांगा. राजकीय घडामोडींसाठी पाहत रहा आणि वाचत रहा सकाळ.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.